नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण चमचमीत रस्सेदार dodkyachi bhaji बनवतोय. dodkyachi bhaji करण्यासाठी इथे मी पाव किलो दोडके घेतले आहेत. तर आधी याचे दोन्ही साईड्स आपण कट करून घेऊया. नंतर असं मधून कट करायचंय, म्हणजे साल काढायला सोपं जातं. आता सोलण्याने याचं साल काढून घेऊया. तर हलक्या हाताने साल काढून घ्यायचंय. तर ही जी भाजी आहे पोळी भाकरी कशासोबतही खायला एकदम मस्त लागते. तर आता इथे मी सगळ्या दोडक्याचं साल काढून घेतलंय. हे जे साल आहे याची चटणी पण खूप छान लागते. आता याला कट करून घ्यायचंय. तर थोड्याशा मोठ्याच फोडी मी अशा कट करून घेतेय. आणि आपण वांग्याला जसं मधून कट करतो क्रॉसमध्ये तसंच याला पण कट करायचंय, म्हणजे याच्या आतमध्ये आपल्याला व्यवस्थित मसाला भरता येईल. आता या भाजीसाठी मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी पाववाटीला थोडेसे जास्त शेंगदाणे घेतलेत, ते आपल्याला भाजून घ्यायचेत. थोडंसं यामध्ये तेल घालूया, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातील. मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. हलकेसे शेंगदाणे भाजून झाले की यामध्येच पाववाटी खोबरं घालायचंय. तर खोबरं मी किसून घेतलंय, तुम्ही हवं तर याचे तुकडे करून पण घेऊ शकता. थोडंसं खोबरं तांबूस होईपर्यंत हे दोन्ही भाजून घ्यायचंय. तर आता खोबऱ्याला हलकासा तांबूस रंग आलेला आहे. यामध्येच आपण हे एक चमचा तीळ घालूया. तर एक टेबलस्पून तीळ घातलेत. शेंगदाणे न भाजता तुम्ही शेंगदाण्याचा कूट वापरला तरी चालेल, फक्त खोबरं आणि तीळ आपल्याला भाजून घ्यावं लागेल. आणि अगदी एक छोटा चमचाच मी फुटाणे घातलेत. फुटाणे घातल्यामुळे भाजी छान आळून येते, रस्स्याला दाटसरपणा येतो. मसाला आपला इथे भाजून झालाय. यामध्येच लसणाच्या पाकळ्या घालूया. तर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घातल्या. गॅस आता बंद करायचा आहे आणि फक्त एक अर्धा मिनिटच आपण हे सगळं परतून घेऊया, म्हणजे हा लसूण पण थोडासा भाजला जाईल. मसाला आता व्यवस्थित परतून झालेला आहे, तर खाली काढून घ्यायचा आहे आणि याला पूर्ण थंड करून घ्यायचं. आणि थंड झाल्यावर मग मिक्सरच्या भांड्यात घालूया. थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे आणि आता पाणी न घालताच याला मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायचं आहे. तर हा मसाला नुसता तेल घालून जरी तुम्ही पोळीसोबत खाल्ला, भाकरीसोबत खाल्ला तरी चटणीसारखा खायला एकदम छान लागतो.
यामध्ये आता इतर सगळे सुके मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचाच लाल तिखट घालायचं आहे, बाकीचं तिखट आपण वरून फोडणीत घालणार आहोत. दीड चमचा धणे जिरे पूड घालायची आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हा नसेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला घातला तरी चालेल. सगळं हाताने आता मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं दाबून दाबून करायचं, म्हणजे या मसाल्याला ओलसरपणा येतो. आणि गरज पडली तर थोडंसं तेल पण घालू शकता किंवा पाणी घातलं तरी काहीच हरकत नाही. मसाला इथे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलाय. तर आता या दोडक्यामध्ये भरून घेऊया. तर चांगला असा दाबून भरायचा. आपण वांग्यामध्ये जसा मसाला भरून घेतो भरलं वांग करताना त्याप्रमाणेच भरायचं आहे. तर असं याला उघडं करून घ्यायचं आणि व्यवस्थित खालपर्यंत हा मसाला घालायचा आणि चांगला दाबून भरायचा. सगळ्या दोडक्यामध्ये मी आता मसाला भरून घेतलाय. हा उरलेला जो मसाला आहे तो आपल्याला वरून भाजीसोबत परतून घ्यायचा आहे. आणि हा मसाला उरला तरी तुम्ही एखाद्या डब्यात भरून ठेवू शकता. फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस आरामात राहतो. गवारीच्या भाजीसाठी, बटाट्याच्या भाजीसाठी किंवा फ्लॉवरच्या भाजीसाठी वापरू शकता. स्टीलची कढई असल्यामुळे कढईत मी सुरुवातीलाच तेल घातलंय आणि मग गॅस चालू केला. तर आता तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडली की हे भरून घेतलेले घालूया. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि दोन मिनिट हे दोडके आता आपण या तेलावर परतून घेऊया. आणि थोडेसे हे दोडके परतून झाले की एक चमचा लाल तिखट घालायचं. सगळं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे भाजीला एकदम मस्त असा लाल रंग येतो, तर्री एकदम छान दिसते. आणि आता हा जो मसाला उरला होता तो घालायचा आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचंय. एखादा मिनिट हा मसाला परतून घेऊया. एक दोन मिनिट आपण दोडके मसाल्यासोबत परतून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचंय. तर पाणी मी इथे गरम करून घेतलंय. गरम पाणी घातलं म्हणजे मग भाजीच्या रस्स्याला खूप छान रंग येतो. कुठल्याही रस्सा भाज्यांना गरम पाणीच घालायचं. आता सगळं बुडापासून मिक्स करून घेऊया. आता याला उकळी आली आहे तर यावर झाकण ठेवूया आणि छान भाजी शिजेपर्यंत शिजवून घ्यायचंय. दोडके फार गाळ शिजवायचे नाहीत, थोडासा त्यामध्ये करकरीतपणा ठेवायचा, म्हणजे खायला भाजी छान लागते. साधारण एक पाच ते सहा मिनिट झाली आहेत.
तर भाजीला एकदम मस्त रंग आलाय. मध्ये एक दोन वेळेस मी भाजीचं झाकण काढून हलवून घेतली होती. भाजी आपली आता शिजलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. गॅस मी बंद केलाय. आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.